सर्वप्रथम मी व्यासपीठावरती आलेले माझे सर्व मित्र यांचे मी आभार मानतो खास करून आमिर खान यानं मी फक्त सांगितलं की असं असं ट्रेलर रिलीज आहे आणि आम्ही यायला पाहिजे हो त्याच्यामुळे कुठच्याही असा विचार न करता मी बघून सांगतो बिनतो असं काही न करता आमिरने तत्काळ हो म्हटल्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो मी तसेच आशुतोष गोवारीकर हे ज्या ज्या वेळेला या स्टोरीमध्ये कधी कधी काही अडथळे आले किंवा काही काही प्रॉब्लेम आले किंवा कुठची गोष्ट आली तर अनेकदा आशुतोष राजकुमार राणी आणि अभिजात यांनी त्या प्रॉब्लेम बद्ध मार्ग काढून आम्हाला दिलेले आणि त्याचा खूप मोठा सहभाग या चित्रपटामध्ये आहे त्याबद्दल त्या तिघांचेही मी आभार आज झाल्याबद्दल आभार आणि त्यांनी चित्रपटाला त्याबद्दल त्यांचे सर्वांचे आभार अविनाश गोवारीकर हो फोटोशूट प्रेशरमध्ये का असे ना पण केले पण <laughs> प्रेशरमध्ये तो चांगलं काम करतो हेही आपल्या लक्षात आलं तर अविनाश चे देखील आभार माझे मित्र साजिद खान यांचे देखील मी आभार मानतो की आज माझे आलेले आहेत इथे आले साजिद नाग्य मी खर सांगायचं म्हणजे दोन हजार साली हे मुद्दा म्हणून आपल्याला ही गोष्ट आज अवर्जून मी सांगणार आहे दोन हजार साली ज्या वेळेला मी एका वेगळ्या पक्षात होतो आणि त्यावेळेला मी त्या पक्षामध्ये ज्या काही गोष्टी सगळ्या सुरू होतं राजकारण त्या सगळ्या गोष्टीला वैतांगून कंटाळून मी एक रिव्हर्सचा गिअर टाकला होता आणि मला असं वाटत होतं की नको ते राजकारण मला जायचंच नाही तर राजकारणामध्ये कुठे काही करायचंच नाही मला इच्छाच नाही मला आणि मला असं काहीतरी गोंधळ बिंदळ घेऊन मला काही करायचं नाही राजकारण हळूहळू सोडून देतो मला कुठे धक्केही द्यायचे नव्हते काही करायचं नव्हतं त्या वेळेला मी साजित नाट्यद्वारे आणि मी आम्ही अनेक तासात भेटायचो बोलायचो आपल्याला फिल्म प्रोडक्शन कंपनी सुरू करायची आपल्याला मला फिल्म सुरू करायची मला फिल्म प्रोड्यूस करायची वगैरे वगैरे एके दिवशी मी पुन्हा राजकारणामध्ये बळण्याचं कारण हे साजिद धाडेवर हे एक त्यांचं अंग आहे नाही त्यांनी मला म्हणते एकदाच एकच गोष्ट सांगितली की राजभाई मी प्रोड्युसर होऊन प्रोड्यूसर किस तरह से काम करता है मुझे मालूम है क्या क्या करना पड़ता है मुझे मालूम है राज ठाकरे प्रोड्यूसर बनके वो सारी चीजें करते हुए मैं देख नहीं पाऊ <laughs> आप जहां पे हो आप वहां पे रहो फिल्में तो बनती रहेगी आगे भी बनाएंगे अभी भी बनाएंगे अच्छा तो परत राजनी आज इतक वर्षा नहीं आज एक प्रोडक्शन कंपनी सुरू केली आणि प्रोडक्शन कंपनी सुरू करताना मला तेजस्वी पंडित भेटल्या साजिदवाडी या मला तर होतेच आणि या सगळ्याच्या मराठी फिल्म मराठी चित्रपट उत्तम चित्रपट मराठीमध्ये बनतायत परंतु ज्या प्रकारचे इतर रिजनल फिल्म ज्या प्रकारच्या मोठ्या उतर दिसत आहेत त्या प्रकारे आपल्याला मराठी फिल्म देखील मोठी करणं मोठी बनवणं ही गरजेची आहे आवश्यक आहे असं मला आम्हाला सगळ्यांनाच वाटत होतं आणि त्याच्याबद्दल ही एक एक नंबर रावाचा चित्रपट आज उभा इथे केदार शिंदे आले माहिती का परंतु मी देखील आभार कारण एक नंबर हे टायटल त्यांनी दिलं त्यांनी सांगितलं की हा हे त्या टायटलचावं आज इथे टीम मध्ये काम करणारे सगळ्यांनीच मेहनत घेतली आज अजय अतुल इथे आहेत अजय अतुल यांच्याबद्दल मी आता काय सांग किती वर्ष पण आपण एकत्र काम करतोय त्याला काय अजय आणि अतुल यांना मी त असं म्हटलं की ताक पण कळते आणि ताडी पण कळते चांगलं चांगलं करायचं त्याच्यामुळे माझे अनेक वर्षापासून जे मित्र आहेत ते आज या प्रोडक्शन कंपनीचे ते देखील एक साथीदार आहेत त्याच्यामुळे त्यांचे देखील मी आभार मानतो आज त्याचे चित्रपटाचे लेखक अरविंद जगताप इथे बसलेले आहेत कथा ही एक दर्जेदार वळण आमचे लेखक ले अरविंद जगताप आणि आमचा विनायक उदय विनायक हा चष्मा अरे उभे राहणस्त लवकर राहतात दोघांनी प्रचंड मेहनत घेतली अजूनही घेतात आमच्या जोशी इथे बसलेले आहेत त्यांनी देखील प्रचंड मेहनत घेतली आज अनेक लोक आहेत राजेश महापौसकर राजेश ज्या वेळेला पहिल्यांदा कथा ऐकवली एक प्रत्येकाचा एक झोर असतो चित्रपट करण्याचा एक काय म्हणतो आपण त्याला एक प्रत्येकाचा एक थॉट प्रोसेस असतो की मी या प्रकारे मी चित्रपट करेल तर मी ज्यावेळेला कथा जेवल त्याने ही सगळ्या ऐकवल्यावरती म्हटलं राजेश ना ते बोलले नक्की झेपेल आणि मग अशी तरी ते सांगेल त्याप्रमाणे खरंच येते मी महाराष्ट्राचा महाराष्ट्र माझा आहे एका लाईन वरती सगळे जण सगळ्या टीम आतमध्ये शिरले आणि एक अप्रतिम कलाकृती इथे गेलेली आहे म्हणजे इथे मित्र संजय मोने इथे बसलेले आहेत त्यांचं या चित्रपटामध्ये मोठं गाव आहे त्याच्यात आमचे राया भावे आले तिथे मला माहिती नाही राया भावे असतील आमचे पुष्कर श्रोत्री असतील अनेक जण आहेत माफ करा कोणाचं नाव राहून गेलं असेल तर आमचे अजित बुरे इथे आहेत बसलेले संजय मेमाणे त्यांना खूप त्रास दिला की कशा प्रकारची कलर स्किन अर्थातच ते उत्तम योग्य आहेतच परंतु त्रास दिला त्याबद्दल त्यांना काही त्रास झाला नसेल अशी माझी अपेक्षा आहे अनेक लोकांना मी थोडा बहुत त्रास दिलेला आहे त्याबद्दल मी आता आजच्या दिवशी दिलगिरी व्यक्त करतो नंतर सांगू नका परंतु हा चित्रपट एक उत्तम चित्रपट झालेला आहे तेजस्विनी सर्व राजेश मांबुसकर अजय अतुल हे सर्व दुसरे आमचे कुणाल करण ते देखील त्यांनी देखील एक या आहे आभार मानतो आणि या चित्रपटाची सगळी टीम या सर्व टीमला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो मराठी मराठवाड्यातली आजपर्यंतची सगळ्यात मोठी ब्लॉकबस्टर चित्रपट हा ठरू दे अशी आशा अपेक्षा बाळगतो झी झीने आम्हाला जी साथ दिली सुभाषची सुभाष चंद्र सुभाष सुभाष गोयल यांच्याकडे मी जेव्हा गेलो त्यावेळेला त्यांनी तात्काळ हो म्हणून सांगितलं आणि हा चित्रपट आज झीने आज हातामध्ये घेतलाय सगळ्या गोष्टी आज झी करते झी स्टुडिओ करत आहे त्याबद्दल त्यांचे देखील मी आभार मानतो अजून कोणाचे राहून गेले असतील तर मला कळवा मी जाईल त्यांची आभार मानायला तयार आहे वर्धा भाभी हाच इकडे आहेत मग अशी आमिरने साजिदभाईना विचारलं की वर्धा तो बोले हा प्रोड्युसर आहे क्यू बोले पुतले उसके तर मेरे नाही जलेगी <laughs> मराठी चित्रपटसृष्टीमधील लेटेस्ट अपडेट ओरिजिनल वेब सिरीज शोज गाणी आणि एंटरटेनमेंट साठी आमच्या चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका